होतं की म्हणजे महाराजांचा मृत्यू. फक्त त्याच गोष्टी नियोजन नव्हतं. नियोजन तुमचा वेळ वाचवतं, नियोजन तुमची ऊर्जा वाचवतं, नियोजन तुमचं कष्ट वाचवतं. आईन्स्टाईन असं म्हणतो की मला जर कोणी एका तासाचं काम करायला सांगितलं तर ते काम कसं करावं याच्या नियोजनात मी पन्नास मिनिटं घालवीन आणि पन्नास मिनिटाच्या नियोजनाच्या बळावर तासाभराचं ते काम मी फक्त दहा मिनिटात उरकीन. नियोजन तुम्हाला पटकन यशाकडे नेतं. हे नियोजन अत्यंत महत्वाचं आहे, सगळ्यात गरजेचं. नियोजन ठरलं की मग दिशा ठरवता येते, दिशा ठरली की मग मार्ग ठरवता येतो, मार्ग ठरला की मग थेट कृतीयुक्त पावलं उचलत प्रवासाला सुरुवात करता येते. ही सुरुवात होणं हे अत्यंत आणि अत्यंत महत्वाचं आहे. दुर्दैवानं आमची लोक ठरलं तरी सुरुवातच करत नाही, ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. परवा परवा वर्तमानपत्रामध्ये जाहिरात आली होती, गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तुम्हाला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही. गाडी फक्त एकदा ब्रेकडाऊन झाली म्हणून तरी कोसळलो, पण बाकी कुठे धक्का नाही. ते म्हणजे चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तुम्हाला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही. फक्त एक जण पुन्हा माझ्या अंगावर आला तेवढंच काय ते, पण बाकी कुठे टच नाही. त्याला म्हणजे चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? मला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही. साक्षी पुरावे कागदपत्र सगळं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकाही अपघाताची नोंद नाही. त्यामुळे तर घेण्याला आश्चर्य वाटलं. त्यांना न राहून विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या या यशाचं रहस्य काय? तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली ती परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. हे सगळ्यात महत्वाचं. ध्येय गाठायचं असेल गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील. रस्ते म्हणजे की खड्डे, टक्के, टोणपे, ऊन, वारा, वादळ, पाऊस हे सगळं ठरलेलं, पण या सगळ्या संकटांशी झुंजून जो पुढे जाईल तो यशस्वी होईल. वाटेत अडचणी आहे, वाटेत अडथळे आहे म्हणून तो माघार फिरेल तो कधीही यशस्वी होणार नाही. हे पहिलं लक्षात असू द्या. चालता चालता वाटेत खडे टोचतील, खडे टोचतायत म्हणून वाट बदलू नका, माघारी तर अजिबात फिरू नका, थोडेसे नम्र व्हा, खाली वाका, टोचणारे खडे उचला, बाजूला फेका आणि पुढे चालायला लागा. चालता चालता एखादा दगड आडवा येईल, आता दगड आडवा आला म्हणून माघारी फिरू नका, वाट तर अजिबात बदलू नका, सरळ त्या दगडावर उभा राहा, स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुढे चालायला लागा. चालता चालता एखादा प्रचंड पाहताय पर्वत आडवा येईल, आता पर्वत आडवा आला, माघारी फिरू नका, वाट बदलूच नका, थोडे तिथं थांबा, पर्वताला भिडायच्या नादाला लागूच नका, थोडा त्याचा अभ्यास करा, सरळ त्या पर्वताला वळसा घाला आणि पुढे निघून जा, पुढे यश स्वागताला उभा असतो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, चालत राहा, चालत राहा, चालत राहा, फक्त पुढे जात राहा. सगळ्यात महत्वाचा विषय, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला उत्तर असतं, आयुष्यातल्या प्रत्येक संघर्षाला पर्याय असतो. आपण तो पर्याय शोधायला हवा आणि मग पुढे जायला हवं. दुर्दैवानं आमची अडचण अशी आहे, दार बंद आहे म्हणून ते न ठोठवताच परतणारे असंख्य माणसं मी बघितली. अरे जरा ठोठावलं असतं, जरा थांबला असता तर दार उघडलं असतं, पण दुर्दैवानं आमची माणसं दार बंद आहे म्हणूनच माघारी फिरतात. ती आत कशी जातील हा सगळ्यात महत्वाचा चिंतनाचा विषय आहे. अनेक लोक काही ठरवायचं म्हटलं तर कारण देतात, नाही बरोबर आहे तुमचं, मलाही वाटतं डॉक्टर व्हावं, पण आमची परिस्थिती नाही हो. तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसाचा, आमची परिस्थिती नव्हती हो. अरे परिस्थिती माणसाला घडवत नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवत नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. सगळ्यात काय काय लोक सांगतात, नाही आम्ही गरीब आहे ना. अरे चांगलं आहे ना, ही तुला श्रीमंत व्हायला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. नाही मला जरा बुद्धी कमी आहे, उत्तम. अरे बुद्धिमान व्हायला तुला मिळालेली ही संधी आहे. स्वतःच्या कमतरताला बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण कसली सांगतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही परिस्थिती होती? रस्त्यावरच्या विजेच्या खांबाच्या उजेडात बसून त्यांनी अभ्यास केला आणि रस्त्यावरच्या खांबाखाली अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात पोहोचले. त्या विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आज लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण म्हटलं तुम्हाला परिस्थिती अडवते? कोण म्हटलं तुम्हाला परिस्थिती रोखून धरते? कोण म्हटलं तुम्हाला परिस्थिती अडवून ठेवते? अजिबात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्ता एवढी प्रचंड, स्मरणशक्ती इतकी अफाट की कुणीतरी त्याला दहा वर्षापूर्वी वाचलेल्या पुस्तकाचा संदर्भ विचारायचे, डॉक्टर साहेब तुम्ही दहा वर्षापूर्वी हे पुस्तक वाचलेलं, त्या पुस्तकातल्या दोनशे नंबरच्या पानावरच्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये चौथी ओळ काय आहे? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पटकन सांगायचे, समोरच्याला आश्चर्य वाटायचं, काय बुद्धिमत्ता, काय विद्वत्ता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माझ्या परिस्थितीनं मला दिलेली ही देणगी आहे. माझ्या वडिलांची परिस्थिती हालाकीची, अत्यंत गरिबीची, मला पुस्तकं विकत घेऊन येणे इतके पैसे त्यांच्याकडे नसायचेच, पण कुठून तरी काहीतरी ते करायचे आणि माझ्यासाठी एखादं पुस्तक घेऊन यायचे. माझ्या हातात तेव्हा ते पुस्तक पडायचं, त्याच वेळी मी ठरवायचो आज हे पुस्तक आपल्या हातात पडलंय, परत भविष्यात हे पुस्तक मिळेल का खात्री नाही. मग आज वाचतानाच असं वाचूया की आयुष्यात या पुस्तकाची परत गरजच पडता कामा नये.
माझी बुद्धिमत्ता घडली ती या परिस्थितीत. अहो, घडलेली सगळी मोठी माणसं हे खडतर परिस्थितीत सरदार. गंगेच्या काठावर राहणारे लाल बहादूर शास्त्री शाळा गंगेच्या पलीकडच्या किनाऱ्यावर शाळेला निघायचे. बराच वेळ काठावर उभा राहिलेल्या लाल बहादूरना नावाड्याला बघितलं आणि नावाडी म्हणाला, लाल बहादूर चल येतोयस ना नदीतून, शाळेला जायचंय ना? लाल बहादूर म्हणायचे, नाही तुम्ही जा. काय रे, माझ्याकडे पैसे नाहीयेत तुम्हाला द्यायला. अरे असं नाही तर मग उद्या दे. उद्या तरी कुठून येतील? अरे मग आल्यावर दे. नाही नको, आमची आई म्हणते आपलं ओझं दुसऱ्याच्या डोक्यावर कशाला, तुम्ही जा, माझा मी येईल. लाल बहादूर शास्त्री मग अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात.